स्वामी समर्थ. वर्षातील शेवटचा डिसेंबरमध्ये येईल तर महत्त्वाची अमावस्या आलेली आहे आणि ही अमावस्या संपल्यावर मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. तर या अमावस्येला आपल्याला दही भाताचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली आणि खूप प्राचीन पूर्वीपासून चालत आलेला हा उपाय आहे आणि या उपायामुळे तुमच्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, मुलांना लागलेली नजर, मुलांचा हट्टीपणा, त्यांची चिडचिड हे सगळे कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आपली आजी पणजी सुद्धा हा उपाय करत होती. हा उपाय केल्याने कुणाचीही हानी होत नाही, तर झालं तर आपल्याला त्याचा लाभच होतो. अमावस्या म्हटलं की काही लोक घाबरून जातात की अमावस्या आली, पण घाबरण्याचं काहीच कारण नाही. अमावस्या दिवशी आपण काही उपाय सेवा जर केल्या तर आपल्या घरामध्ये कुठल्याही अडचणी येत नाहीत. आपल्या घरातलं वातावरण पण चांगलं होतं. अमावस्येला काही लोकांना चिडचिड होते, डोकेदुखी होते, काही कारण नसताना किरकोळ कारणामुळे घरामध्ये मोठे वाद होतात. अशा वेळेस काय करावं हे समजत नाही. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला होतेच. लोक त्यामुळे म्हणजेच डिस्टर्ब होतात की हे काय चाललंय, नेमकी अमावस्या आली की डोकं का दुखतं, नेमकी अमावस्या आली की मन का बेचैन होतं, हे आपल्याला कळत नाही. त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे आणि काही सेवा करायच्या आहेत ज्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या केल्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यातील निम्म्या अडचणी अशाही संपतील. प्रखर मधला प्रखर पितृदोष नष्ट होईल, तुमचा निघून जाईल. तर पितृदोषासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. पितृदोषासाठी करण्याच्या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी दही भात कसा बनवायचा ते आधी मी तुम्हाला सांगत आहे. हा भात कधीही कुकरला लावायचा नाही. एखादं पातेले घ्यायचे, त्यामध्ये पाणी उकळत ठेवायचे, तांदूळ धुवून त्यामध्ये टाकायचे, मीठ, तेल वगैरे जिरे काहीही टाकायचे नाही.
अळणी भात तुम्हाला हा शिजवून घ्यायचा आहे. थोडासा एका वाटी भराचा भात लावा, कारण दोन तीन उपाय आपल्याला करायचे आहे. दोन्ही तिन्ही उपायासाठी वेगवेगळा भात आपल्याला लागणार आहे. तर हा भात शिजला, थंड झाला की आंबट दही थोडंसं मिक्स करायचे आहे. दही हे आंबटच पाहिजे, कारण नकारात्मकता खेचून घेण्याचे गुणधर्म असतात, म्हणून नेहमी दही आंबट असावे. घरात लावलेले साईचे दही वापरू नये. त्यानंतर तो भात थंड झाला की एखाद्या ताटलीत काढून त्यामध्ये दही मिक्स करून तो चांगला कालवून घ्या. एखाद्या पत्रावळी किंवा केळीच्या पानावर भात घ्या. आपल्या गच्ची, गॅलरी किंवा आपल्या आसपास कुठेही मोकळी जागा असेल तुमच्या घराच्या मागे तिथे ठेवा. कोणत्याही प्राण्याने खाल्ला तरी चालेल, कावळ्याने खाल्ला किंवा बेल कावळ्या खाल्ल्याने चालेल तर हा उत्तम. मात्र दुसऱ्या दिवशी कोणत्याही प्राण्याने खाल्ला तरी चालेल आणि कोण कोणीच नाही खाल्ला तर दुसऱ्या दिवशी तो उचलून तुम्हाला सरळ झाडाखाली टाकून द्यायचा आहे. मात्र हा जो दही भात आहे तो खास पितरांसाठी ठेवायचा आहे. हा भात ठेवताना ओम पितृदेवताय नमो नमः, ओम पितृदेवताय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून जी भिंत येईल तिथे किंवा दक्षिण दिशेला तोंड करून जी मोकळी जागा येईल तिथे आपल्याला दही भात ठेवून घ्या. यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रखर पितृदोष नष्ट होईल. प्रत्येक अमावस्येला हा उपाय जर केला तर पहा, सहा महिन्यामध्ये किंवा पाच महिन्यामध्ये तुम्हाला अगदी कितीही शांती करायला सांगितले असतील, मोठ्या पितृदोषांनी खूप मोठ्या गोष्टीमधून बाहेर याल. की कर्ज आहे, लग्न ठरत नाही, मूल होत नाही, पैसा साठत नाही, पैसा खर्च होतोय, पैशाचा अपव्यय होतोय, या सगळ्या गोष्टी होतात ते पितृदोषामुळे. भयंकर घटना ज्या आपण कधी आयुष्यात कधी विचारही केलेला नसेल अशा घटना घडतात. त्यामुळे आपण डिस्टर्ब होता नाही अशासाठी दहीभाताचा हा उपाय शंभर टक्के फरक पडेल. उपाय दुसरा, जो उपाय वास्तुदोषासाठी कागदावर मूठभर दहीभात ठेवायचा आणि बाथरूमच्या भिंतीवर किंवा बेसिंगच्या भिंतीवर, शक्यतो बाथरूमच्या खिडकीच्या खाली भिंत असते त्याच्यावर ठेवा. सगळीकडे उपाय करतो पण वास्तुदोष खरा हा बाथरूममध्ये, तिथे उपाय कोणताही करत नाही. तुरटी ठेवा, मीठ ठेवा, कधीतरी बाथरूम मिठाने घासा, निगेटिव्ह दूर होते. खिडकीमध्ये ठेवलेला दहीभात तुमच्या दिवशी दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घाला. हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश करा. तर या उपायाने वास्तुदोष कमी होणार आहे. वास्तुदोष एक उपाय दही भात घ्यायचा. चार बाजूला तुम्ही समजा फ्लॅटमध्ये राहत असाल तर हा उपाय करू शकत नाही. बाथरूममध्ये ठेवण्याचा उपाय करू शकता. तुम्ही मोकळ्या जागेत राहत असाल, चारही बाजूला शिंपडा थोडा थोडा टाका चारही बाजूला. या उपायाने घरातील वास्तुदोष संबंधित दूर नष्ट होतील. मुलांसाठी, मोकळ्या व्यक्तींसाठी जे काही उपाय करायचे आहेत तो मनशांतीसाठी, मुलांच्या प्रगती अभ्यासासाठी, घरातील निगेटिव्ही नष्ट व्हावी यासाठी दहीभात एका भांड्यामध्ये घ्या. सगळ्यात आधी माणसाच्या डोक्यावरून उलटा सरळ उलट्या दिशेला सात वेळा फिरवा. त्यानंतर दहीभात प्राणी किंवा सरळ झाडाखाली ठेवा. यामुळे वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. धन्यवाद.